हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी सानूसाठी मिठाची भेंडी करणार आहे. तर मी ती कशी करते सानूसाठी आणि तिला माझ्या हातची मिठाची भेंडी फार आवडते, तर त्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. को काहीच त्याची झंझट नाही आहे, साधी सिंपल आणि चवीला म्हणसाल तर खूप छान लागते. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा ही भाजी देऊ शकता. तर आज मी तुम्हाला सांगते ती भेंडी मी कशी बनवते. तर आणि ही भेंडी किंवा ही भाजी आहे ना, तुम्ही जर तव्यामध्ये बनवली तर तिची टेस्ट खूप छान येते. तर मी पहिले सांगते तुम्हाला काय त्या रेसिपीसाठी काय काय लागतं. तर प काही नाही, फक्त जिरे आणि लसूण आणि तेल, फक्त या दोनच गोष्टी पाहिजे आणि भेंडी, बाकी दुसरं काहीही जास्त टाकायची गरज नाही आहे. आणि चव म्हणसाल तर तुम्हाला समजेल, तुम्ही एकदा करून बघा ही भाजी, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा. हे बघा फ्रेंड्स, मी तवा मगाशीच गरम करण्यासाठी ठेवला होता आणि आता त्याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. तेल टाकल्यानंतर थोडं ते गरम होऊन द्यायचं आहे. आणि या या रेसिपीसाठी जास्त तेलाची गरज नाही आहे, तुम्ही कमी तेल टाकलं तरीही चालेल. आता मी त्याच्यामध्ये टाकते आहे जिरे. हे बघा फ्रेंड्स, मी जिरे टाकते आहे. आता जिरे छान फुलले आहेत आणि मी आता टाकते आहे लसूण. हे ग हे बघा फ्रेंड्स, आपला लसूण, आणि लसूण थोडा जास्त लाल करायचा म्हणजे भाजीला टेस्ट खूप छान येते. मी आता थोडा लसूण लाल करून घेते. आणि याला लसूण ना शक्यतो असा ठेचून वापरायचा, म्हणजे चव छान येते. आणि कोणतीही भाजी तव्यामध्ये केली ना तर तिची टेस्ट डबल होते. तुम्ही तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही एकदा करून बघा की ही भाजी किती छान होईल. तर आपला लसूण लाल होतोय. माझ्या मुलीला माझ्या हातची ही भाजी खूप आवडते, भेंडीची भाजी.
आणि मी तिला आठवड्यातून दोन ते तीन वेळा ही भाजी देते म्हणजे देते, कारण या भाजीमध्ये व्हिटॅमिन प्रोटीन खूप जास्त असतं भेंडीच्या भाजीमध्ये. त्याच्यामुळे लहान मुलांना आठवड्यातून एकदा तरी ही भाजी नक्की करून द्यावी. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने कराल ना तर मुलं नक्कीच आवडीने खातील. काही नाही, फक्त लसूण टाकायचा आणि लसूण थोडा जास्त टाकायचा, लसूण थोडा जास्त टाकायचा. आता फ्रेंड्स, लसूण किती छान लाल झालेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि आजची रेसिपी पण तुम्हाला कशी वाटली ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि एकदा तरी ही नक्की बनवा आणि आपल्या मुलांना खाऊ घाला. झालं, आता पूर्ण लसूण लाल झालेला आहे. आता यामध्ये मी हळद टाकते आणि डायरेक्ट तेलात हळद कधीच नाही टाकायची फ्रेंड, ती थोडी साईडला टाकायची, म्हणजे ती तेलामध्ये जास्त लाल होत नाही आणि ती कडू होत नाही. डायरेक्ट तेलामध्ये तुम्ही टाकाल तर ती कडू होईल. आणि आता टाकते मी मीठ. बस, या भाजीसाठी एवढंच सफिशियंट आहे. आणि आता मी टाकते भेंडी. बघितलं किती सोपी आहे रेसिपी, पण चवीला खूप छान, चवीला खूप छान लागते ही भाजी. तुम्ही एकदा तरी मुलांना अशी भेंडी तुम्ही नक्की करा. आणि चिकटही होत नाही. तव्यामध्ये भाजी केली तर भेंडीची भाजी चिकट होत नाही. तुमच्या मुलांना भेंडीची भाजी आवडते का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नसेल आवडत आणि अशा प्रकारे जर तुम्ही त्यांना भेंडीची भाजी करून द्याल तर मुलं आवडीने खाणार. जी मुलं खात नाही ती सुद्धा आवडीने खाणार. काही नाही, फक्त लसूण, जिरे, हळद आणि मीठ या व्यतिरिक्त भाजीमध्ये काहीही ॲड करायचे नाही, कुठले मसाले टाकायचे नाही. आणि आमचे सानू तिखट खात नाही, त्याच्यामुळे मी तिखट टाकलेलं, मिरची टाकलेली नाही आहे. जर तुमची मुलं मिरची खात असतील किंवा तिखट खात असतील तर याच्यामध्ये तुम्ही एक दोन मिरच्या ॲड करू शकता. हे बघा, आता मी झाकून ठेवते.
हे बघा फ्रेंड्स, मी आता भाजी झाकून ठेवली होती आणि आता खोलून बघतो आहे. आणि ही भाजी जास्त वेळ झाकून पण ठेवायची नाही आहे, थोडा वेळ झाकून ठेवायची आणि जस्ट तिला नुसती फ्राय करायची, थोडी क्रिस्पी करायची, म्हणजे ही चिकट पण होत नाही आणि चवीला पण छान लागते थोडी थोडी. आणि ही तव्यामध्येच फक्त क्रिस्पी होऊ शकते, कढईमध्ये ही भाजी जास्त क्रिस्पी होत नाही. तर फ्रेंड्स, आता ही भाजी शिजणार आहे, मी याला थोडी क्रिस्पी पण बनवणार आहे, जशी माझ्या सानूला आवडते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.